दिव्यांगांच्या हक्कासाठी शहापूरमध्ये भव्य मोर्चा. भाजपचे नेते अशोक इरनक यांचे मोर्चाला आश्वासक पाठबळ. दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या विविध शासकीय हक्काची जाणीव करून देण्यासाठी आज शहापूर शहरात पंचायत समिती शिवतीर्थ ते शहापूर तहसीलदार कार्यालय असा भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव व त्यांचे समर्थक सहभागी झाले होते. त्यांनी आपल्या मागण्यांसाठी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश उपाध्यक्ष अशोक इरनक यांनी मोर्चाची दखल घेत दिव्यांगांच्या मागण्या ऐकून घेतल्या व त्यांच्या हक्कासाठी पक्षाच्या वतीने पुरेपूर प्रयत्न करण्याचे आश्वासन इरनक यांनी दिले. दिव्यांगांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा, त्यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळावा आणि त्यांच्या अडीअडचणी सोडवल्या जाव्यात, या प्रमुख मागण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चा तहसीलदार कार्यालयावर धडकल्यानंतर शिष्टमंडळाने आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. अशोक इरनक यांच्या आश्वासनामुळे दिव्यांगांच्या लढ्याला अधिक बळ मिळेल व दिव्यांगांच्या प्रश्नावर प्रशासकीय पातळीवर सकारात्मक कारवाई होण्याची अपेक्षा दिव्यांग मोर्चाच्या प्रमुख यांनी व्यक्त केली.
या ठिकाणी उपस्थित आदरणीय खारीक सर हे माझेही मार्गदर्शक आहेत आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आहेत.
न्यूज रिपोर्टर किशोर भोईर, MASHAL news, Shahapur.
या ठिकाणी मागण्यांचं जे निवेदन माझ्या हातामध्ये आहे, माझं नेहमी मंत्रालयात जाणं येणं असतं, याबाबतचा विषय मी संबंधित मंत्री महोदयांकडे नक्की पाठपुरावा करीन. आपल्या मागण्या अतिशय रास्त आहेत. आपण चांगल्या मागण्यांसाठी एकत्र आला आहे. कुणीतरी एकत्र येऊन या सर्व विषयासाठी भांडणं लढणं आवश्यक असतं. लढल्याशिवाय आपल्याला आपले अधिकार मिळत नाही. तुमची सगळ्यांच्या भावनांशी मी सहमत आहे. भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका नेहमी आपल्या सर्वांच्या मागण्यांसाठी आपल्यासोबत राहील असं आपल्या सर्वांना आश्वासन देतो.
इरनक साहेबांचा, इरनक साहेबांचा.
या मागण्यांमधून योग्य त्या मागण्यांचा उहापोह या महिन्याभरामध्ये होईल असं आश्वासित करतो. थांबतो. धन्यवाद.